सर, एका फिजिक्सवाल्याने आठ ते चार हजार, जवळपास पाच हजार कोटीचा त्यांनी टर्नओव्हर केला, मे बी आठ हजार करोड, राईट?
येस.
आणि एक फिजिक्सवाला ज्याने फिजिक्स शिकून आज हजारपेक्षा जास्त फ्रँचायझीज विकलाय. आपण एखादा बिझनेस स्टार्ट करतो, आता फॉर एक्झाम्पल आम्ही इथे शिर्डीमध्ये, म्हणजे इथे शेजारी जे गाव आहे आता खेडेगाव कणकुरी, त्या गावामध्ये आम्ही आमचा I T firm चालू केला जातो.
हम्म.
आपण त्याच स्टुडिओमध्ये बसलोय. अक्षरशः बँगलोरवर नाही ते लोक पॉडकास्टसाठी येत आहेत आणि again it's a paid podcast, आम्ही स्पष्ट बोलतोय पेड पॉडकास्ट आहेत. तर त्या पेड पॉडकास्टसाठी येतात, तर आम्हाला लगेच कॉपी केलं जात आहे आणि कॉम्पिटिशन तयार केली जाते. We know that की आपली एक स्वतःची काहीतरी स्ट्रॅटेजी आहे, आपल्याकडे स्वतःची क्वालिटी आहे, परंतु या कॉम्पिटिशनला हसल करण्यासाठी मला माझ्या फील्डचे सूत्र भेटले, पण जे नवीन अपकमिंग येणारे लोक आहेत, जे नवीनच बिझनेस चालू करतात, तर इथं पाणीपुरी टाकलेले, दुसऱ्या दिवशी त्याच्यासमोर दुसरा पाणीपुरी टाकतो आणि ते त्या ठिकाणी माघार घेतात.
बरोबर.
का? Because त्यांचं मिशन विजन क्लिअर नसतं, ते तग धरून ठेवत नाही. मग अशा वेळेस आपण काय करायचं?
सिम्पल आहे. अं, इंडियामध्ये तर कॉपी पेस्ट धंदा चालणार आहे, ठीक आहे.
<laughs>
त्यातल्या त्यात महाराष्ट्र म्हणजे लोकांना एक तर बिझनेस कळत नाही एवढा चांगला, ते कॉपी पेस्टनीच ट्राय मारणार आहे. त्यावेळेस काय करा माहितीये का, मार्केट कोलॅप्स नक्कीच होणार आहे, फक्त तिथं पेशन्स कामाला येईल. आणि परमेश्वर पण आहे ना, परमेश्वर चेक करत राहतो कुणाची किती लायकी आहे.
हम्म.
जर आपल्यासोबत जर एखादा आपल्याला कॉम्पिटिशनला आला, कदाचित तो जर आपल्यापेक्षा चांगला पेशन्स ठेवत असेल, आपल्यापेक्षा चांगली सर्व्हिस देत असेल, आपल्यापेक्षा चांगली क्वालिटी देत असेल, तर कदाचित देवाने त्याच्या त्यालाच बनवलेलं आहे त्या बिझनेससाठी, कदाचित तुम्ही संपणार आहे. म्हणून तुम्ही तुमचे इथिक्स स्टँडर्ड ठेवा. समजा फॉर एक्झाम्पल प्रोडक्ट बेस असेल, समजा आमचा फूडचा प्रोडक्ट आहे, तर कस्टमर सोबत कनेक्शन एवढं ठेवा ना, त्याला त्याला वाटलं पण घरातला आहे आपला, क्वालिटी हा भाग नंतरचा आहे, कनेक्शन चांगले ठेवा. मी तर बऱ्याच अं, चहाच्या शॉपवरती बघतो की कुपन देताना लोक बघत पण नाही. आमच्या कुठल्या पण शॉपवरती आम्ही हसतो पहिल्यांदा, म्हणजे स्माइल दिल्यानंतर बा बाळ चहा का पितोय बरं हा माणूस, चहा पिण्याचं कारण काय, एक तर तो टेन्शन मध्ये, किंवा एक तर लय आनंद झालेला आहे, किंवा काहीतरी चांगल्या गोष्टी त्याच्या आयुष्यात घडताय, किंवा काहीतरी वाईट गोष्टी घडताय, त्याच वेळेस माणूस चहा पितोय. तुम्ही एकदम तोंड ब- म्हणजे खाली बसलेले किंवा तोंड पाडून बसलेले, हा धरा सर, घ्या सर तिथून, असं जर बोलले तर मे बी कदाचित तो तुमच्याकडे परत नाही येणार आहे. तुम्ही सिम्पल त्याला स्माइल द्या, हाय सर, नमस्ते सर, बसा सर, घ्या सर चहा, तर कदाचित चांगला सेल येणार. मी सांगतो ना, आम्ही शिर्डीमध्ये चार चार हजार चहा सेल केलेले एका शॉपवरती. याचं रिझन एकमेव की आमचं कनेक्शन लय चांगलं होतं. आमच्या त्याच वेळेस खूप सारे मोठे मोठे ब्रँड्स जे की पुणे मुंबईवरून शिर्डीमध्ये लॉन्च झाले होते, बट आमच्या सेलला पाच लिटरचाही फरक नाही पडला, कारण कस्टमर कनेक्शन होते. पहिल्या दोन दिवस, एक दोन दिवस पडणारच आहे, कारण लोक तिथं ट्रायलला जातात, बट कनेक्शन चांगले ठेवा, लोक तुमच्याकडे रिव्हर्स होऊन जातील. आणि चेक करा स्वतःला, पेशन्स ठेवा. ज्यावेळेस परमेश्वर आपल्यावरती लेवल वाईट आणतो ना सर, त्यावेळेस मला असं वाटतं की ती लेवल फक्त ह्याच्यासाठी असते की आपल्याला मजबूत करायचं असतं आणि देव परीक्षा बघत राहतो, भाऊ तुझी लायकी किती आहे. देवाला कदाचित जर मला चांगलं द्यायचं असतं ना, म्हणजे खूप चांगलं जर मला बनवायचं असतं ना, देव मला परीक्षा घेणार. कारण माझं वैयक्तिक मी चेक केलं, मला लॉकडाऊनवर सारखी परिस्थिती आली, भरपूर साऱ्या प्रॉब्लेम आयुष्यातले जेवढे नाही काही प्रॉब्लेम असेल तेवढे माझे दोन हजार वीस मध्ये आले. त्या पिरियडला मी तर निर्णय घेतला होता पोलीस भरती करू, कॉम्पिटिशन पण वाढलेलं होतं, पण म्हटलं यार देव माझ्यासाठी काहीतरी चेक करत असेल. मी सिम्पल पंधरा मिनिटं मेडिटेशन चालू केलं आणि त्याच्यातून मला रिसोर्सेस भेटत गेले आणि मी विन झालो. आज किती पण काही पण आलं तरी मी माझ्या स्वतःला बॅलन्स ठेवू शकतो. त्याचं कारण काय, माझ्यात पेशन्स हा नावाचा प्रकार आलाय, तो लगेच तुमच्यात नाही येणार, हळूहळू तो येऊन जाईल. म्हणून जर कॉम्पिटिशन आलं तर स्वतःला मजबूत बनवा की मला लढायचंच या कॉम्पिटिशन सोबत, आणि देव आपली परीक्षा चेक करतोय. कॉन्टॅक्ट देवाशी ठेवा, ऑटोमॅटिकली कॉम्पिटिशन पण जाईल. नंतर तुम्हीच म्हणणार अरे काय आपण छोट्या छोट्या गोष्टींना घेऊन बसलो होतो.